संदेश न्यूज़ चैनल में आप सभी का स्वागत है। मैं अफरोज शेख. इस वक्त हमारे साथ परतूर, मंठा, सेवली, नेर इस मतदार संघ के उम्मीदवार राम प्रसाद सर हमारे साथ जुड़ चुके हैं और हमारे चैनल के माध्यम से हम सर से बात करते हैं. सर, अब दो प्रश्न बोलिए.
या मतदारसंघातल्या सर्वांगीण विकासासाठी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मी या परतूर मतदारसंघातून निवडणूक लढवत आहे. मूलभूत सुविधांसोबतच शिक्षण, रोजगार, आरोग्य यासुद्धा गोष्टी त्या ठिकाणी महत्त्वाच्या आहेत आणि म्हणून निश्चितपणानं आगामी काळात या ठिकाणची एकाधिकारशाही मोडून एक स्वच्छ प्रशासन आणि या मतदारसंघातला एक चांगल्या प्रकारचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून मी या निवडणुकीला सामोरं जात आहे. सिंचनाचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या मालाचा प्रश्न असेल, शेतकऱ्याच्या उत्पन्न वाढीचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या योजनेतून त्यांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या योजनांचा लाभ देण्याचा प्रश्न असेल, यासोबतच निश्चितपणानं शिक्षण, आरोग्य आणि स्वयंरोजगार हे माझे भविष्यातील महत्त्वाचे मुद्दे असतील.
धन्यवाद सर.
निश्चितपणानं विद्यमान आमदार यांना या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा वोटर बेस राहिलेला नाही, त्यामुळं आजी आणि माजी हे 3 आणि 4 नंबरसाठी त्या ठिकाणी प्रयत्न करीत असतील.
आसारामभाऊ बोराडे यांच्या आव्हानाला तुम्ही कसं ए जे बोराडे?
ए जे बोराडे यांचं आव्हान मला असण्याचा काही प्रश्नच नाही, कारण त्यांचा त्या ठिकाणी ज्या मुद्द्यावर ते निवडणूक लढवत आहेत ते मुद्दे वेगळे आणि मी ज्या मुद्द्यावर निवडणूक लढवत आहे ते मुद्दे वेगळे आहेत. मतदारसंघात मला रोज वाढता मिळणारा जो प्रतिसाद आहे तो पाहून मला कोणाच्याही आव्हानाची भीती असण्याचं कारण नाही.
सर, आपण मुद्द्यावर लढतात?
मी या ठिकाणी एकतर आरक्षण हा जो काही मुद्दा आहे हा सध्या महाराष्ट्रात त्या ठिकाणी प्रमुख पेटलेला आहे. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू नये, SC STच्या आरक्षणाला वर्गीकरणाचा जो काही फटका आहे तो त्यांना बसू नये आणि गोरगरीब मराठा समाजातील जे विस्थापित मराठा समाज आहे त्यांना स्वतंत्र आरक्षण देण्याबाबत मी या ठिकाणी ह्या निवडणुकीच्या माध्यमातून त्याच्याकडे पाहत आहे.
धन्यवाद.